नमस्कार, माझे नाव देवांश निलेश केल्हे आहे. मी प्रथम गटात आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन आणि देवाचे पुणे आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन श्लोक स्पर्धेत भाग घेतला आहे. मित्रांना देताना कोणती काळजी घ्याल याबाबत काही संस्कृत श्लोक. श्लोक पहिला. अनादरो विलंबश्च वैमुख्यं निष्ठुरवच पश्यत पश्य पंचापि दानस्य दूषणानि च. अर्थात अपमान करून दान देणे, उशिरा देणे, दुसरीकडे तोंड फिरवणे, कठोर वाईट बोलणे, दिल्यानंतर पश्चाताप करणे या क्रिया दान दूषित करतात. श्लोक दुसरा. सुक्षेत्रे वापये द्विज सुपात्रे निक्षिपेतन सुक्षेत्रे च सुपात्रे च युक्तं दत्तं न नश्यति. आज चांगल्या जमिनीत पेरलेली बी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान कधीच नष्ट होत नाही. धन्यवाद. जय भारत, जय संस्कृत.